नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. खास करून दररोज माझे व्हिडिओ पाहणारे सर्व मित्रमंडळींना मनापासून नमस्कार, सर्वांचं स्वागत अभिनंदन माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, माझ्याकडे 5 गाभण शेळ्या विक्रीसाठी आहेत आणि खूप छान सुंदर शेळ्या आहेत. त्यांची माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे आणि त्या शेळ्यासुद्धा या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर मित्रांनो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला योग्य माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाईल. तर मित्रांनो समोर पाहू शकता, हे पहा, हे 3 पिल्ले काल 5-6 दिवसाचे झालेले आहेत. 5 दिवस झाले शेळी विली. तर माझ्या एका शेळीला 3 पिल्ले झालेत बघा, आणि तिन्ही पिल्ले एकाच शेळीला पाजतो, तिला दूध भरपूर आहे. तर कसे पिल्ले आहेत मित्रांनो बघा, 10व्या वेताची शेळी आहे आणि तिचेच हे पिल्ले आहे. त्याचा व्हिडिओ पण मी मागच्या वेळेस टाकलेला आहे. तर 4-5 दिवसाचे पिल्ले झालेत. पहा मित्रांनो, किती सुंदर क्यूट पिल्ले दिसतात. तिन्ही लाईनीत उभे राहिलेत, खूप सुंदर आहेत. आणि मित्रांनो हे बिट्टल क्रॉसचे पिल्ले आहेत. आपण बिट्टल क्रॉस केला होता, तर ही बिट्टल क्रॉसची पिल्ले आहेत. पहा, डोळे बिळे त्यांचे पांढरे आहेत आणि खूप सुंदर पिल्ले आहेत. तर असो मित्रांनो, पिल्ले कसे आहे नक्की एक कमेंट करा त्यांच्यासाठी. तर चला मित्रांनो, माझ्या ज्या 5 शेळ्या गामण आहेत आणि त्या विक्रीसाठी आहेत, तर त्या आपणाला मी दाखवत आहे आणि एका एका शेळीची माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी देतो मित्रांनो. तर मित्रांनो बघा, ही समोर दिसती डोखळी पाट, ही आता दुसऱ्यांदा खाली आहे, म्हणजे दुसऱ्यांदा गामण आहे आणि जवळपास 4.5 महिन्याच्या आसपास तिला दिवस गेलेले आहेत आणि एवढ्या 15 दिवसात ती खाली होईल. बघा, पाठीमागून दाखवतोय तुम्हाला ही पांढऱ्या शेपटीची. बघा, पोटबीट तिला भरपूर आहे, कदाचित 2-3 पिल्ले होऊ शकतात. अजून कास जरा थोडी सोडलेली आहे, अजून 15 दिवस तरी जास्त घेऊ शकते ती, 15, 20, 25 दिवसाच्या आसपास घेईल. तर ही आपली शिरोई क्रॉसची पाट आहे पिल्लांनो आणि खूप सुंदर क्वालिटीची पाट आहे, बघू शकता. ही विक्रीसाठी आहे आणि हिची किंमत आहे 17,000 रुपये. बघा, खूप ॲक्टिव्ह पाट आहे, डोखळी आहे, 17,000 रुपये किंमत आहे. दुसऱ्यांदा खाली आहे, दुसऱ्या त्याला गाभीण आहे. तर बघू शकता, सुंदर क्वालिटी. पाहिजे असेल तर जरूर कमेंट करू शकता, नंबर शेवटला मिळेल व्हिडिओच्या माध्यमातून. तर बघा, ही दुसऱ्या नंबरची शेळी, ही सुद्धा गाभण आहे, ही सुद्धा 4.5 महिन्याची आहे मित्रांनो आणि हिला सुद्धा खूप सुंदर पिल्ले होतात आणि ही सुद्धा कासेला लागलेली आहे बघा.
आणि मित्रांनो, हिचं वैशिष्ट्य सांगतो. हिचा मागच्या वेळेस आपण शिरोईचा मेळ राखला होता, 30,000 रुपयाला विकला, गवळा मेळ होता शिरोईचा. तर खूप छान शेळी आहे मित्रांनो. ही सुद्धा आता तिसऱ्यांदा खाली आहे. तर कुणाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करू शकता. आणि 15 दिवसात खाली होईल. बघा, अशी कास सोडलेली आहे, 15 दिवसात खाली होईल आणि 2 पिल्ले तिला आरामशीर होतात. तर खूप छान सुंदर शेळी आहे मित्रांनो, नक्की कमेंट करू शकता. तर चला तुम्हाला मी तिसरी शेळी दाखवतो माझी. आणि तिसरी शेळी मित्रांनो ही पहा, ही गवळी आहे. ही सुद्धा तिसऱ्यांदाच खाली आहे आणि खूप छान सुंदर स्पॉट पॉट तिच्या अंगावरती आहे. आणि मित्रांनो, हिला मागच्या वेळेस 3 पिल्ले झालेले होते. आता याही वेळेस कदाचित 3 पिल्ले होऊ शकतात, कारण पोट तिला भरपूर आहे आणि खूप सुंदर क्वालिटीची शेळी आहे मित्रांनो. आणि 3 पिल्ले होतात. आणि ढोकळी आहे ही पण, ही सुद्धा विक्रीसाठी आहे. तर ही आहे माझी गवळी शेळी ढोकळी. तर कमेंट करू शकता, पाहिजे असेल कुणाला तर. बघा, एकच नंबर क्वालिटी आहे, बघू शकता मित्रांनो. 3 पिल्ले होतात तिला आणि सुंदर अशी शेळी आहे बघा. नक्की कमेंट करायचं आहे. सुंदर क्वालिटी. आपण 4 शेळ्या दाखवल्यात, आपले 3 दाखवलेल्या आहेत. आता चौथी शेळी तुम्हाला मित्रांनो दाखवतो मी. तर अशा पद्धतीचं आपलं शेळीपालन आहे मित्रांनो. माझ्याकडे जास्त शेळ्या झालेल्या आहेत म्हणून 4-5 शेळ्या मला कमी करायच्या आहेत. काय होतं, आपल्याला जेवढं आवडतं तेवढंच करावं माणसानं. अंगापेक्षा बोंगा काहीच कामाचा नसतो, त्याच्यामुळं मला थोड्या कमी करायच्या आहे. तर चला चौथ्या शेळीचं वर्णन तुम्हाला मी सांगतो. तर ही पहा, चौथ्या हाताला खाली आहे ही शेळी मित्रांनो. बघा, हिला सुद्धा 15 ते 15 दिवसच टाईम घेईन, जास्त टाईम घेणार नाही. लांब कानाची आहे आणि ही धनगरी खाना आहे मित्रांनो. आणि खूप सुंदर क्वालिटीची शेळी आहे आणि 2-2 पिल्ले तिला होतात. आणि मागच्या वेळेला तिचे 9-9 हजारांनी बोकाडे विकले मित्रांनो आपण. तर दुधाला एकच नंबर क्वालिटी, मेन काशी आहे, जास्त कास करत नाही, पण दुधाला एकच नंबर आणि 2 पिल्ले तिला आरामशीर होतात. तर अशा पद्धतीची आहे मित्रांनो ही आपली चौथ्या नंबरची शेळी आणि खूप छान शेळी आहे आणि एकच नंबर. तर नक्की कमेंट करू शकता. हिची किंमत आहे 15,000 रुपये फायनल किंमत. ज्यांच्या ज्यांच्या मी किमती आता सांगितलेल्या आहे त्यांच्या किमती त्या फायनल आहेत, त्याच्यापेक्षा 1 रुपया जास्त नाही आणि कमी नाही. चौथ्या वेताला खाली आहे.
तर अशा पद्धतीची आपली शेळ्या आहेत. तर चला पाचव्या नंबरची शेळी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आणि ती आहे आपली काठेवाडीची आणि खूप जबरदस्त शेळी आहे मित्रांनो. काठेवाडीची आहे शेळी आणि तिला होता 4-4 पिल्ले झालेले आहेत काही वेळेस आणि ती आहे काठेवाडीची. बघा ही शेळी, तुम्हाला वाटत नसेल तर शिंगबिंग बघा तिचे एकदम पिळव शिंग आहेत, हे पहा. आणि ही पाचव्यांदा खाली आहे मित्रांनो. तर हिला 2 ते 3 वेळा 4 पिल्ले झाले, एकदा 3 पिल्ले झाले. तर अशा पद्धतीने आहे. तर दोन पिल्ले तर आरामशीर देते, 2 ते 3 पिल्ले एकदम सुंदर लावते, काहीच प्रॉब्लेम नाही. तर अशा पद्धतीच्या ह्या 5 शेळ्या आहेत मित्रांनो. आणि जवळपास त्यांचे वेताची पण माहिती सांगितली. तर हिची मित्रांनो किंमत आहे फक्त 15,000 रुपये. कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करू शकता आपण. तर मित्रांनो खूप सुंदर शेळ्या आहेत, चांगल्या क्वालिटीच्या आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे क्रॉसिंगमधल्या आहेत आणि क्रॉसिंगमधल्या जर शेळ्या असतील तर मित्रांनो दुधाला खूपच भारी, कारण गावरान शेळीपेक्षा आणि प्युअर शेळीपेक्षा क्रॉसिंगमधली शेळी दुधाला एकच नंबर असते, दूध भरपूर देते. आणि मित्रांनो पिल्ले होताना सुद्धा चांगले सुदृढ पिल्ले होतात आणि मोठाले पिल्ले होतात. चांगला जीव संगोपन लावला तर 3-3.5 ते 4 महिन्यामध्ये 8-9 हजारापर्यंत पिल्लू जातं मित्रांनो या शेळ्यांचं. तर अशा पद्धतीने आपल्या शेळ्या आहेत मित्रांनो. कोणाला जर पाहिजे असेल तर नक्की कमेंट करू शकता आणि माझा नंबर मी तुम्हाला इथं आता सांगत आहे, तर नक्की नंबर नोट करून घ्या. 9881601976, 9881601976 या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा, किंमत फायनल आहे, याच्यापेक्षा कमी नाही जास्त नाही. तर ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीचं आपलं शेळीपालन आहे. आणि मित्रांनो ह्या शेळ्या आपल्या बंदिस्त म्हटलं तर बंदिस्त राहू शकता आणि तुम्हाला सांगतो रानावरती फिरून म्हटलं तरी फिरून पण राहू शकतात, कारण त्यांना दोही पण सवय आहे. रानावरती पण फिरून चरतात त्या आणि बंदिस्त म्हटलं तरी बंदिस्त पण राहतात. तर अशा पद्धतीचं मित्रांनो माझं शेळीपालन आहे. आणि शेळीपालन मित्रांनो जर आपल्याला शेळीपालन करायचं असेल तर अनुभवी आणि चांगल्या फार्मवरूनच आपण शेळ्या खरेदी करू शकता, कारण बाजारामध्ये इतर जर आपण शेळ्या खरेदी करायला गेलो तर बऱ्याचशा प्रमाणामध्ये शेळ्या खोट्या असतात, म्हणजे काहीतरी खाडखोड असते त्यांच्यामध्ये, कोणाचा सड गेलेला असतो, कोणाला दूध कमी असतं, कोणाचे पिल्ले व्यवस्थित होत नाही, कोणी पिल्ले झाले तर टाकून देतात, म्हणजे असे अनेक प्रॉब्लेम असतात. त्याच्यामुळं शेळ्या खरेदी करताना चांगल्या माहितीदाराकडून खरेदी कराव्या आणि खात्रीशीर शेळ्या खरेदी कराव्यात. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जेवढ्या आपण तुम्हाला ह्या 5 शेळ्या दाखवलेल्या आहेत ह्या एकदम आपल्या गॅरंटेड खात्रीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. आणि मला त्या कमी करायची गरज नाही, पण काय झालं आहे जास्त होत नाही, म्हणजे आवरत नाही, त्याच्यामुळे कमी करायच्या आहेत. काय होतं आहे, माझ्या ह्या सगळ्या 20-25 शेळ्या आहेत, पुन्हा 5-6 मेल आहेत, पुन्हा परत खाली 10-15 पिल्ले 20 पिल्ले असतात आणि मग एवढ्याची संगोपन करणं अवघड जातं, त्याच्यामुळे 4-5 कमी करायच्या. आणि मी काय करतो माहिती आहे का मित्रांनो, दरवर्षी 4-5 नवीन राखत असतो आणि त्याच्यातल्या परत 4-5 कमी करत असतो. म्हणजे हा माझा नीतिनियम आहे. मागच्या वेळेससुद्धा मी 7 शेळ्या विकल्या मित्रांनो. त्यावेळेस 7 शेळ्या ज्यावेळेस विकल्या त्यावेळेस मी पहा, हे बघा समोर दिसतात ह्या पाठी राखलेल्या आहेत. हे पहा समोर ह्या 2 पाठी दिसतात, ह्या 2 पाठी. आणि अजून ह्या इकडे एक उभी राहिली बघा त्या दावणीकडे, ती एक पाट आहे. अजून ह्या इकडे मध्ये एक पांडी आहे आणि दुसरी एक काळी आहे. अशा 4-5 पाठी मी प्रत्येक वेतामध्ये राखत असतो. तर त्याच्यामुळे नवं जुनं नवं जुनं हे सारखं चालूच असतं माझ्या गोट फार्ममध्ये. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं शेळीपालन आहे. तर नक्की कोणाला पाहिजेल असेल तर गॅरंटीच्या शेळ्या आहेत, अगदी बिनधास्त घेऊ शकता. रेट एकदम फिक्स आहे, त्याच्यापेक्षा कमी नाही जास्त नाही. तर ठीक आहे, असं मित्रांनो नक्की कॉन्टॅक्ट करा, कुणाला पाहिजे असेल तर मिळून जातील. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, शेळ्या कशा वाटल्या नक्की कमेंट करायची आहे. नवीन पास असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करा आणि मित्रांनो लाईक करा आणि कमेंट करा. तर ठीक आहे मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मनापासून सर्वांचं अभिनंदन, आभारी आहे. आणि इथेच मी व्हिडिओ संपवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी माऊली.